नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव सहा हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव सहा हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा भाव सहा हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव सहा हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजार भाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आहे, या सर्वांचा परिणाम आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावावरती कसा होणार आणि देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा भाव कधी होणार सहा हजार पार? चला या ठिकाणी बघूया. सध्याच्या कंडिशनला जर विचार केला तर हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही आपल्याला पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशेच्या दरम्यान दिसत आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती बघितली तर गेल्या वर्षीच्या तुलनेत हरभऱ्याचा पुरवठा कमी आहे आणि जो हरभरा बाजारात येतोय त्याला त्या ठिकाणी चांगला उठाव देखील मिळत आहे. शिवाय सरकारने सुद्धा काही ठिकाणी हरभऱ्याची खरेदी केंद्र सुरू करण्याचा विचार केलाय. सरकारचा हमी भाव पाच हजार चारशे चाळीस आहे आणि यामुळे खालच्या स्तरावरून हरभऱ्याच्या बाजारभावाला आधार मिळणार आहे आणि यामुळेच एप्रिल महिन्याच्या अखेरीपर्यंत अथवा मे महिन्याच्या सुरुवातीला जर हरभऱ्याचा भाव सहा हजार पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हरभऱ्याची विक्री करण्याचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा या ठिकाणी सल्ला आहे की तुम्हाला पाच हजार आठशे ते सहा हजाराचा भाव हरभऱ्याचा इथं मिळत असेल तर तिथं फक्त पंचवीस टक्के हरभऱ्याची विक्री करा आणि बाकी पंच्याहत्तर टक्के हरभरा हा येणाऱ्या तेजीसाठी रोखून धरा, ज्यामुळे होईल आपला फायदा, कारण हरभऱ्याच्या भावात भविष्यात प्रचंड तेजी येणार आहे. तर मग मित्रांनो, भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.